मुलांच्या टिफिनमध्ये काय द्यावं हा सगळ्यांनाच पडणारा मोठा प्रश्न आहे आणि ते सुद्धा हेल्दी. तर अशीच एक हेल्दी आणि टिफिनची रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे भरपूर प्रोटीनयुक्त अशी राजम्याची टिक्की. आणि हीच राजम्याची टिक्की वापरून आपण आज बनवणार आहोत फ्रँकीसुद्धा. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी सर्वप्रथम टिक्कीसाठी राजमा घेतलेले आहेत. राजमा आपण रात्रभर भिजवून ठेवायचे आणि सकाळी कुकरमध्ये शिट्ट्या करून छान असे नरम शिजवून घ्यायचे. आता त्यामध्ये थोडेसे राजमा मी अख्खे ठेवले आहेत, म्हणजे दाताखाली आले की अगदी टेस्ट सुंदर लागते. आता त्यामध्ये बेसिक मसाले घातलेले आहेत, ते म्हणजे हळद, जिरा पावडर, धने पावडर, गरम मसाला, लाल तिखट, आलं लसणाची पेस्ट, भरपूर अशी कोथिंबीर आणि 3 मीडियम साईजचे उकडलेले बटाटे हातानेच कुस्करून इथे घातलेले आहेत. आता यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी काळी मिरी पूड घातली तरी हरकत नाही. आता इथेच मी चिली फ्लेक्स घातलेले आहेत, ऑरेगानो घातलेले आहे आणि बाइंडिंगसाठी 2 ते 3 चमचे एवढं बेसन घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता ह्याला छान अशी आंबटशी थोडीशी चव येण्यासाठी इथे मी एक छोटा लिंबू पिळून घातलेला आहे. आता इथे थोडीशी अशी चव येण्यासाठी मी काळी मिरी पूड घातलेली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर ह्यामध्ये बारीक चिरून कांदा आणि हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. आता हे हाताने छान असं मिक्स करायचं आणि गोल गोल राऊंडमध्ये छोट्या छोट्या ह्याचे टिक्की करून घ्यायचे. हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आता ह्या सगळ्या टिक्की मी बनवून घेतलेल्या आहेत. आता ह्यामध्ये तुम्हाला आवडत असेल किंवा जर मुलं काही खात नसतील तर ह्यामध्ये गाजर किसून घालू शकता, बीट किसून घालू शकता. आता मीडियम गॅसवर तव्यावर अगदी शॅलो फ्राय आपल्याला ह्या सगळ्या ज्या राजम्याच्या टिक्की आहेत त्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता इथे नॉर्मल तांदळाच्या पिठामध्ये मी घोळवून ह्या टिक्की ज्या आहेत त्या थोड्याशा तेलावर आपण खरपूस भाजून घेऊया. आता छान असं वरून तेल सोडून दोन्ही बाजूने खरपूस अशा आपण ह्या राजम्याच्या टिक्की ज्या आहेत त्या परतून घ्यायच्या आहेत. छान अशा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला दोन्ही बाजूने ह्या टिक्की ज्या आहेत त्या शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता टिक्की आपली छान अशी शॅलो फ्राय झालेली आहे आणि टिक्की खायलासुद्धा तयार आहे. तर आता आपण बनवणार आहोत फ्रँकी. फ्रँकीसाठी इथे नॉर्मल जी आपण गव्हाच्या पिठाची चपाती बनवतो तशीच इथे एक मी चपाती घेतलेली आहे. अगदी गॅस बारीक ठेवायचा, तव्यावर थोडंसं तेल, तूप किंवा बटर घालून त्यावर मी पुदिन्याची चटणी घातलेली आहे चपातीवर.
ती व्यवस्थित अशी स्प्रेड करायची, त्यावर टोमॅटो सॉस घालायचा आणि इथे मी एक चीज स्लाईस घातलेला आहे. आता आणि ह्यामध्ये ओव्हल शेपमध्ये म्हणजे थोडासा शेप चेंज करून ह्यामध्ये ही मी राजम्याची टिक्की घातलेली आहे. आता ती थोडीशी हलकी दाबून ती राजम्याची टिक्की जी आहे ती पसरवायची आहे. आता त्यामध्ये चव येण्यासाठी थोडासा चाट मसाला घातलेला आहे. तुम्हाला हवं तर ह्यामध्ये व्हेज मेयोनीजसुद्धा घालू शकता. आता वरती थोडासा कांदा उभा पातळ चिरलेला घातलेला आहे आणि छान अशी जी चपाती आहे ती खालून अगदी क्रिस्पी करायची आहे आणि असं दाबत दाबत आपल्याला ती जी चपाती आहे ती फोल्ड करायची आहे. म्हणजेच आपली ही फ्रँकी अगदी झटपट तयार होणार आहे. आता ह्यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर शिमला मिरची घालू शकता, कॉर्न घालू शकता, पनीर किसून घालू शकता, अगदी तुमच्या आवडीप्रमाणे ह्यामध्ये बदल करू शकता. आता ही छान अशी फ्रँकी जी आहे ती दोन्ही बाजूने खरपूस अशी क्रिस्पी भाजून घ्यायची आणि ही खाण्यासाठी तयार आहे. आता तुम्ही इथे बघू शकता छान छान अगदी टेस्टी यम्मी मुलांना आवडेल अशी फ्रँकी आपली तयार करून रेडी झालेली आहे. ही तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये किंवा अगदी छोट्या मोठ्या भुकेसाठी सुद्धा घरी ट्राय करू शकता. तर ही माझी राजम्याची टिकी आणि किंवा राजम्याचं पॅटीस आणि फ्रँकी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त राहा.